नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवार गट करणार नव्या राजकीय पक्षाची घोषणा. काय असेल नवीन नाव आणि कोण कोणते असेल चिन्ह, त्या संदर्भातील मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्रीय निवडणूक आयोगाने काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत निकाल दिला. हा निकाल शरद पवार गटासाठी मोठा झटका आहे. लोकसभा निवडणुकीला काही महिने उरले असताना हा निकाल आला. शरद पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या हातातून गेलाय. त्यांचे पुतणे अजित पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगाने अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिली. मागच्या वर्षी जुलै महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली होती. बहुसंख्य आमदारांचा मोठा गट अजित पवार अजित पवार पक्षाबरोबर पक्षासोबत शिवसेना भाजप महायुती सरकारमध्ये सहभागी झाला. शरद पवार गटाने मात्र विरोधी पक्षात राहण्याची भूमिका कायम घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर हक्क कुणाचा यासाठी दोन्ही गटांनी निवडणूक आयोगात धाव घेतली होती. बरेच महिने सुनावणी चालली. अखेर निवडणूक आयोगाने विधिमंडळातील संख्याबळ पाहता अजित पवारांच्या बाजूने निर्णय दिला. त्यामुळे शरद पवार यांच्यासमोर आता मोठं आव्हान उभं राहिलं आहे. त्याने नव्याने सगळी बांधणी करावी लागणार आहे. शरद पवार यांचा मान मनावर सुद्धा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. शरद पवार यांचा नव्याने नेते आणि कार्यकर्त्यांची फ फळी उभारावी लागेल. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला आज दुपारपर्यंत पक्षासाठी नवीन नाव आणि चिन्ह सुचवायला सांगितलं आहे. शरद पवार गटाला दुपारपर्यंत पक्षासाठी नवीन नाव आणि चिन्ह काय असेल त्याबाबत का कळवावं लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे नाव नव्या पक्षाचं असू शकतं. त्यावेळी उगवता सूर्य या चिन्हासाठी पवार गट अर्ज करू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या सिनियर पवारांचं नाव आहे, त्याचा मोठा राजकीय लाभ होईल असं पवार गटातील नेत्यांना वाटतं. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला आज पक्षासाठी नवीन नाव आणि चिन्ह सुचवायला सांगितलं आहे. यामुळे शरद पवार गटाचे पक्षासाठी नवीन नाव आणि चिन्ह काय असेल याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशाच चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या व सामाजिक घटनांच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.